बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चोवीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते, तर बोटीचा संथ पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग असे दोन प्रश्न विचारले. बोटीचा संथ पाण्यातील वेग हा एक प्रश्न आणि प्रवाहाचा वेग हा दुसरा प्रश्न. ओके, नुसतं आपल्याला प्रवाहाचा वेग विचारला असता तर प्रवाहाच्या दिशेने वेग वजा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग भागीला दोन, याचा अर्थ तीस वजा चोवीस भागीला दोन अर्थात सहा भागीला दोन तीन किलोमीटर प्रति तास हा प्रवाहाचा वेग मिळाला असता. प्रश्न दोन आहेत, बोटीचा संथ पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग असे दोन प्रश्न आहेत. लक्ष द्या. इथं लेकरांनो बोटीचा बोटीचा वेग हा ए आणि प्रवाहाचा वेग प्रवाहाचा वेग हा बी समजा. लक्ष द्या. आता या वर्णनाला समीकरणबद्ध करायचं कसं? एक बोट प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते हे विधान समीकरणबद्ध कसं करायचं लक्ष द्या. ही बोट आहे प्रवाहाच्या दिशेने, तिचा वेग आहे तीस किलोमीटर प्रति तास. ओके, आता प्रवाहाच्या दिशेने ज्यावेळेस प्रवास असतो त्यावेळेस प्रवाहाचा वेग हा त्या बोटीच्या प्रवासाला मदतगार साबित ठरत असतो, सहाय्यभूत ठरत असतो. म्हणून बोटीचा हा वेग इथं ए अधिक चिन्ह प्रवाहाच्या दिशेने ज्यावेळेस बोट प्रवास करते त्यावेळेस प्रवाहाचा वेग हा बोटीच्या प्रवासाला मदत करत असतो, म्हणून इथं अधिक प्रवाहाचा वेग बी. प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने बोट जाते, समोर हे तीस वाटल्यास किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चोवीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीच बोट चोवीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते हे विधान समीकरणबद्ध कसं करायचं? आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोट चालली त्यावेळेस प्रवाहाचा वेग हा त्या बोटीच्या प्रवासाला, बोटीच्या वेगाला प्रतिरोध करत असतो, कारण तो बोट प्रवाहाच्या विरुद्ध चालली, म्हणून हा प्रवाहाचा वेग त्या बोटीच्या वेगाला विरोध करत असतो, प्रतिरोध करत असतो. म्हणजे बोटीचा वेग एकंदरीत मंदावत असतो. म्हणून हे समीकरणबद्ध करायचं कसं, तर ए वजा बी बराबर विरुद्ध दिशेचा हा वेग चोवीस किलोमीटर प्रति तास. हे समीकरण एक आणि हे दोन. याची बेरीज करायची. ए आणि ए दोन ए, इथं अधिक बी वजा बी दोन्ही लोप पावतात आणि ही बेरीज चोपन्न. ओके, आता ए एकटे करा, चोपन्नकडे जाताना हे दोन आता भाग गेला आणि हा भाग जातो सत्तावीसनं. एचं उत्तर सत्तावीस आलं आणि हे उत्तर आलं मित्रांनो किलोमीटर प्रति तास. याचा अर्थ ह्या बोटीचा वेग सत्तावीस किलोमीटर प्रति तास आहे. आता प्रवाहाचा वेग किती? या समीकरण एक मध्ये आल्या याची किंमत टाका. समीकरण एक आहे ए अधिक बी बराबर तीस. ओके, याची किंमत सत्तावीस अधिक बी बराबर तीस. आता बीला एकटं करा, तीसकडे जाताना सत्तावीस वजा ही वजाबाकी तीन किलोमीटर प्रति तास. हे बीचं उत्तर. बी म्हणजे काय तर प्रवाहाचा वेग. ओके, तीन किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीने हे उत्तर काढा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. अर्थात बोटीचा संथ पाण्यातील वेग सत्तावीस किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.